ती पावसात पूर्णपणे भिजलेली, हातात एक फोटो आणि डोळ्यात एक वेडी आस. हा माझा मुलगा आहे, तुम्ही पाहिलात का? प्रत्येक अनोळखी व्यक्तीकडे ती आशेने पाहते, पण सगळे डोळे चुकवतात, कारण ही बाई जरा विचित्र वाटते. स्वरा एक बत्तीस वर्षाची स्त्री, शिक्षिका. ती मुंबईच्या उपनगरात एकटी राहत असते. रोज सकाळी स्टेशन, बस स्टॉप, शाळांच्या दरवाजांवर ती फिरते. हातात एक फोटो, एका गोड हसऱ्या मुलांचा. ईशान, माझा मुलगा, तो हरवलाय. ती प्रत्येकालाच दाखवते, कोणीतरी ओळखेल अशी आशा ठेवून. लोक हळूहळू कुजबुजतात, ती बाई थोडी वेडी आहे बहुतेक. कधी तिच्या मुलाला कोणी पाहिलं नाही. तिचा नवरा पण तिला सोडून गेला म्हणे. स्वरा याकडे दुर्लक्ष करते, कारण तिचा सगळा जीव त्या एका फोटोमध्ये अडकलेला आहे. एका न्यूज वेबसाईटसाठी काम करणारा पत्रकार आरव स्वराला पाहतो. त्याला ह्या स्टोरीत काहीतरी वेगळं जाणवतो. तो तिच्याशी संवाद साधतो. स्वरा त्याला स्वतःची कहाणी सांगते. ती आणि तिचा नवरा समीर, त्यांचं प्रेम कसं होतं, कसा त्यांचा मुलगा ईशान होतो आणि कसा तो अचानक हरवला. आरव विचारतो, तुझ्याकडे त्याचं बर्थ सर्टिफिकेट आहे का? हॉस्पिटल रिपोर्ट किंवा शाळेची ओळख? स्वरा गोंधळते, म्हणते, सगळं हरवलं, पण आठवणी शिल्लक आहेत. आरव तिच्या जुन्या हॉस्पिटल रिपोर्ट्सची शहानिशा करतो. ते बघून त्याला एक धक्का बसतो. स्वराने कधीच मूल जन्माला घातलेलं नव्हतं. ती गर्भवती होती, पण डिलिव्हरीच्या वेळी स्वरा ही गोष्ट कधीच कोणाला सांगत नाही. तिला फक्त तिचा ईशान आठवतो, जो तिला दिवसेंदिवस तिच्या स्वप्नात दिसतो. हसतोय, पळतो, पण धावत धावत तिच्यापासून दूर जातो. एक दिवस आरव तिच्या जवळ येतो. तिला तिचे जुने डॉक्युमेंट्स, रिपोर्ट्स, हॉस्पिटलच्या फोटोसह सर्व काही दाखवतो. स्वराचं हृदय तुटतं, पण एक शांतता तिच्या चेहऱ्यावर दिसते. ती म्हणते, मी त्याला गमावलं नव्हतं, मी त्याला रोज पुन्हा पुन्हा जगवलं, कारण मी त्याची आई होते. ती टेबलवर ठेवलेला ईशानचा फोटो उचलते, त्याला हळूच मिठी मारते आणि त्याचे तुकडे तुकडे करते आणि त्यांना समुद्रात सोडते. आई पण ही नुसती जन्माची नाळ नसते. कधीकधी ते आठवणीच्या अश्रूंनीही जोडलेलं असतं आणि त्या आठवणींना शांतपणे निरोप देणं म्हणजे त्यांचं विसरणं नव्हे, तर स्वतःला पुन्हा जगायला शिकणं असतं. कधीकधी सत्य डोळ्यातून वाहतं, पण स्वप्न हृदयात टिकून राहतात. स्वराच्या धैर्याला सलाम वाटतो का तुम्हाला? तर ही गोष्ट शेअर करा आणि प्रेम एक कथासोबत असा प्रत्येक भावनांचा प्रवास अनुभवत राहा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया एका नवीन कथेसोबत, जे तुमच्या मनाला भिडणारी असेल. श्री स्वामी समर्थ.